स्वामी समर्थ सर्वांना. तर आज स्पेशल म्हणजे संडेचं की आज बाजारात जी आलेली आहे ती हरभऱ्याची गावरान भाजी आहे, त्याचीच मी भाजी बनवलेली आहे. सोबत दही पण आहे, भाकरी पण आहे आणि असा स्वामींना नैवेद्य दाखवला. तर आज संडे आहे, तर आम्ही आलो आहे इकडे शगुन चौकामध्ये, शगुन म्हणजेच मार्केटमध्ये पिंपरीला. तर इथे बघा खूप सारे असे व्हरायटीचे वेगवेगळे, आता लग्न सराई आहे त्याच्यामुळे ते बरीच काही शॉपिंग करायला वगैरे भरपूर अशी गर्दी होती. तर त्या शगुनच्या मार्केटमधनं आपण आलो तर लेफ्ट साईडला ही आतमध्ये बरीचशी अशी दुकानं आहेत जी की बऱ्याच जणांना माहिती नसतात. तर तिथेच आम्हाला एक गाड्याचं शोरूम दिसलेलं आहे. तर त्या शोरूममध्ये आम्ही मुलांसाठी एक गाडी वगैरे बघितलेली आहे. तर तिथं थार वगैरे गाड्यांचे जे प्रकार आहेत ते खूप छान भेटतात आणि रिजनेबल रेटमध्ये आहेत. तर तुम्ही पण येऊन इथं बघू शकता. खूप छान छान असे गाडी आहेत. त्यांचं फोटो सेशन केलं, व्हिडिओज वगैरे काढले. तर आमच्या मुलाला हे घे ते घे वगैरे त्यांना बऱ्याच इथल्या गाड्या आवडलेल्या आहेत. तर येत्या वेळेस आमच्या डोक्यावरनं विमान गेलेलं आहे. असंच तुमच्या पण डोक्यावरनं विमान गेलेलं आहे का तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे आमच्या सोसायटीमध्ये आज प्रोग्राम होता. तर ते खेळ पैठणीचा होम मिनिस्टरचा प्रोग्राम पण अटेंड करायचा होता, मला यायला लेट झालेला. तर <clears throat> ज्यांचा आज महेश दादा लांडगे यांचं बड्डेनिमित्त त्यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर इथं बघा क्रांती नाना मंगेश गावकर यांचं आगमन झालेलं आहे. वरती ड्रोन पण दिसत असेल तुम्हाला. ज्यांनी आयोजन कार्यक्रमाचे जे आयोजिका होत्या सारिकाताई गायकवाड, ते पण आलेले आहेत. त्या पण सर्वांना खूप हसून वगैरे बोलत होता. आणि असा संपला दिवस. भेटूया पुढच्या व्हिडिओ.